एवढी पोरं कशासाठी जमा झाल्यात सांगतो पुढे तुम्हाला. आंघोळ करून आवरत होतो, भाचे एक आल्या बघा घरला. तिला देवाबद्दल काय माहित नाही, पण आमच्या घरातल्या कॅलेंडरवरचं फोटो बघून मला काय म्हणते बघा.
बाबासाहेबला आणि गौतम बुद्धला.
होय, तुम्ही कोण, तू कोणाला मानतेस?
बाबासाहेब, गौतम बुद्ध आणि यातले शिवाजी महाराज, संभाजी महाराज, रमाबाई, महात्मा फुले.
हा. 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 आणि या वयात त्यांना देव, धर्म, जात पात या गोष्टी सांगण्यापेक्षा यांना महापुरुषांचे विचार सांगत जावा, कारण हेच आपले भविष्य आहे. आवरून आजाला बोलवलं आणि त्याला घेऊन मी रतन नगरकडे निघालो, कारण आमचं तिथं आज मीटिंग होतं ऑफिसचं. पोरं पण गोळा चालतेत बघा. मीटिंग आवरल्यावर गाडी मी घेतलो आणि घराजवळ आलो. आजाला गाडी काढायला लावलो आणि त्याला घेऊन पट करून विजयनगरच्या कोर्टात आलो. गाडी पार्क केलो आणि शून्य मिनिटात पळत वरती आलो. वकिलांना भेटलो आणि त्यांना सगळ्यांना घेऊन खाली निघालो. इथलं सगळं काम आवरल्यावर मग आम्ही पण घरचा रस्ता धरला. संध्याकाळी चौकात गेलो आणि बारक्या भावाला एक लहान गिफ्ट घेतलो. आज योगेशचा वाढदिवस होता, त्यामुळे सगळे मित्र गोळा झालते. मग सगळ्यांनी मिळून त्याचा केक कट करून घेतलो. तर भाऊ.